डोंबिवली खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खासदार क्रीडा संग्रामाला सुरुवात. स्पर्धेची सुरुवात सिकंदर शेख यांच्या कुस्तीने. डोंबिवली क्रीडा संकुलात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वतीने खासदार क्रीडा संग्रामाचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा संग्रामात कुस्ती, कबड्डी, स्विमिंग, फुटबॉल असे अनेक खेळांच्या स्पर्धा होणार आहेत. या क्रीडा संग्रामाची सुरुवात सुप्रसिद्ध कुस्तीपटू सिकंदर शेख विरुद्ध दिल्ली केसरी छोटा गणी या दोघांमधील कुस्तीने झाली. या कुस्तीत सिकंदर शेखने 2 मिनिटं 56 सेकंदात 10-0 गुणांनी छोटा गणीला चितपट केलं. दुसरीकडे सुप्रसिद्ध महिला कुस्तीपटू वैष्णवी पाटील विरुद्ध साताऱ्याची गोल्ड मेडलिस्ट शिवांजली शिंदे यांच्या कुस्तीत अवघ्या 2 मिनिटात वैष्णवी पाटील हिने शिवांजलीला चितपट केले.
आज डोंबिवली क्षेत्रामधील संत सावराम महाराज क्रीडा संकुल येथे या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार यांच्या माध्यमातून खासदार क्रीडा संग्रामाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या क्रीडा संग्राममध्ये 16 प्रकारच्या खेळ असणार आहेत. त्याच्यात बुद्धिबळ असेल, बॅडमिंटन असेल, टेबल टेनिस असेल, कबड्डी असेल, कुस्त्या असतील, स्विमिंग असेल, अनेक प्रकारचे असे इथे खेळ आहेत. मी मनापासून खासदार साहेबांचा अभिनंदन, आभार मानेन की या डोंबिवली क्षेत्रात आमच्या असलेल्या ठाणे जिल्ह्यातील सर्व खेळाडू असतील, क्रीडापटू असतील, क्रीडा समर्थक असतील, यांच्याकडे एक पर्वणी दिले, त्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण आहे. मी साहेबांचा मनापासून आभार मानतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.